नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी व मसावी या टॉपिकमध्ये सूत्रावर आधारित असलेले शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत. तर यामध्ये काय असणार आहेत, यामध्ये आपण दोन सूत्र घेतलेले आहेत आणि त्या दोन सूत्रावरती काही क्वेश्चन विचारले गेलेले आहेत आणि या दोन सूत्रावरती परीक्षेमध्ये सुद्धा बरीचशी क्वेश्चन विचारली जातात. तर कोणती आहे ती दोन सूत्रे पाहूयात. तर पहिलं जे सूत्र आहे ते बघा, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिला मसावी. म्हणजे एखादा क्वेश्चन आलेला असेल तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्हाला दोन संख्यांचा गुणाकार दिलेला असेल आणि लसावी किंवा मसावी यापैकी कुठली तरी एक संख्या दिलेली असेल आणि एक गोष्ट तुम्हाला इथे काढायची सांगितलेली असेल, तर त्यावेळेस तुम्हाला हे एक नंबरचं सूत्र वापरायचं आहे. दोन नंबरचं सूत्र बघा, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी. म्हणजे हे पहिलं जे सूत्र होतं त्याच्यासारखंच आहे, कारण इथे दोन संख्यांचा गुणाकार आहे आणि तोच ह्या दोन संख्यांचा गुणाकार इथे सुद्धा दिलेला आहे. इथे फक्त पहिली संख्या आणि दुसरी संख्या म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर या जे सेकंड नंबरचं आहे यामध्ये काय होणार आहे, यामध्ये कुठल्या तरी तुम्हाला तीन संख्या दिलेल्या असेल आणि त्यामध्ये एक संख्या काढायची. म्हणजे तुम्हाला जर दुसरी संख्या काढायला सांगितली असेल तर पहिली संख्या, लसावी आणि मसावी या सर्व गोष्टी तुम्हाला दिलेल्या असतील, किंवा लसावी काढायला सांगितलं असेल तर पहिली संख्या, दुसरी संख्या आणि मसावी दिलेला असेल. तर या पद्धतीने आपल्याला या सूत्रांचा वापर करायचा आहे. तर यावरती काही आधारित एक्झाम्पल्स आहेत, ते एक्झाम्पल पाहूया. प्रश्न पहिला, दोन संख्यांचा गुणाकार 2160 असून त्यांचा मसावी 12 आहे, तर त्या संख्यांचा लसावी किती? बघा, या एक्झाम्पलमध्ये त्या दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे आणि मसावी दिलेला आहे आणि तुम्हाला इथे लसावी काढायला सांगितलेलं आहे. तर पहिले सूत्र आपल्याला वापरायचे सूत्र काय, दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिला मसावी, हे सूत्र आपल्याला इथे वापरावे लागणार आहे. ठीक आहे, इथे दोन संख्यांचा गुणाकार किती दिलेला आहे, 2160 दिलेला आहे, बरोबर लसावी किती दिलेला आहे, लसावी आपल्याला काढायला सांगितलेला आहे. ठीक आहे, तर लसावी असंच ठेवा, लसावी गुणिला मसावी आपल्याला 12 दिलेला आहे. तर या पद्धतीने तुम्हाला किमती टाकायच्या या सूत्रामध्ये. आता आपल्याला लसावी काढायचा आहे म्हणून लसावी एका साईडला ठेवू आपण. तर इथे बघा, लसावी बरोबर लसावी जर एका साईडला ठेवलं तर हे 12 दुसऱ्या साईडला गेल्यानंतर तर 2160ला ते भागाकारात जातील. म्हणजे इथे काय मिळेल तुम्हाला, 2160 भागेला 12. 2160ला जर 12ने भागलं तर याचं उत्तर मिळतं बघा 180. म्हणजे एकंदरीत काय तुम्हाला लसावी किती मिळतोय, 180. लसावी बरोबर 180. तर अशा पद्धतीने या सूत्राचा वापर करून आपल्याला लसावी इथे काढता आलेला आहे. तर पाहूया पुढील एक्झाम्पल.
प्रश्न क्रमांक 2, दोन संख्यांचा गुणाकार 2700 व लसावी 180 असल्यास मसावी किती? आता इथे सुद्धा दोन संख्यांचा गुणाकार तुम्हाला दिलेला आहे, लसावी सुद्धा दिलेला आहे आणि मसावी ती इथे काढायला सांगितलं आहे. अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला लसावी काढायला सांगितलं होता आणि मसावी आणि दोन संख्यांचा गुणाकार दिलेला होता, तर तेच सूत्र इथे सुद्धा वापरायचं आहे आपल्याला. काय, दोन संख्यांचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिला मसावी. या सूत्रामध्ये आपल्याला किमती टाकायच्या, सर्व किमती आपल्याकडे आहेत. तर इथे बघा, दोन संख्यांचा गुणाकार किती दिलेला आहे तुम्हाला 2700 बरोबर लसावी किती दिलेला आहे आपल्याला, लसावी दिलेला आहे 180 गुणिला आणि मसावी तुम्हाला काढायला सांगितलं आहे म्हणून मसावी जसाचा तसाच ठेवणार आपण. आता जी गोष्ट आपल्याला काढायची ती एका साईडला ठेवायची. जर ही मसावी एका साईडला ठेवले तर 180 दुसऱ्या साईडला गेल्यानंतर ते 2700ला भागाकारात जातील, म्हणजे इथे काय मिळेल मसावी बरोबर, म्हणून मसावी बरोबर 2700. आता हे 180 जर दुसऱ्या साईडला गेले तर 2700ला भागाकारात जातील, म्हणजे इथे मिळतील तुम्हाला छेदामध्ये. तर इथे बघा हा शून्य या शून्यासोबत कॅन्सल होईल, म्हणजे इथे काय मिळते तुम्हाला 270 भागीला 18 आणि 270ला 18ने जर भागलं तर याचं उत्तर मिळतं तुम्हाला 15. म्हणजे एकंदरीत तुम्हाला मसावी किती मिळतोय, मसावी बरोबर 15. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला दोन संख्यांचा गुणाकार दिलेला असेल आणि लसावी किंवा मसावी यापैकी कुठलीही एक संख्या दिलेली असेल आणि दुसरी काढायला सांगितली असेल तर या पद्धतीने आपल्याला त्या काढायच्या आहेत. आता पाहूया जे दुसरं सूत्र आहे त्यावर आधारित एक्झाम्पल. प्रश्न क्रमांक 3, दोन संख्यांचा लसावी व मसावी अनुक्रमे 450 व 15 आहे. जर एक संख्या 75 असेल तर दुसरी संख्या कोणती? पाहिजे. आता या उदाहरणामध्ये दोन संख्यांचा लसावी आणि मसावी दिलेला आहे. लसावी किती आहे 450 आणि मसावी आहे 15 आणि सोबतच एक संख्यासुद्धा दिलेली 75 आणि तुम्हाला दुसरी संख्या काढायला सांगितलेली आहे, म्हणजे तुम्हाला 2 नंबरचं सूत्र इथे वापरावं लागणार आहे. ठीक आहे, तर इथे काय लिहिणार आपण, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या आणि इकडे काय करायचं तुम्हाला लसावी गुणिला मसावी, हे आहे सूत्र. ठीक आहे, आता याच्यामध्ये सर्व किमती टाकायच्या आहेत. पहिली संख्या तुम्हाला किती सांगितली, एक संख्या म्हणलंय ना, म्हणजे ती पहिली संख्या ती आहे 75.
75 गुणिला दुसरी संख्या, दुसरी संख्या आपल्याला दिलेली नाही, ते जसे आहे तसंच ठेवायचे. नंतर आहे लसावी, लसावी आणि मसावी दिलेले आहे. लसावी 450, 450 गुणिला मसावी दिलेला आहे 15. ठीक आहे, आता दुसरी संख्या काढायची म्हणून ही जे 75 आहे हे दुसऱ्या साईडला घेऊन जा, म्हणजे 450 गुणिला 15ला ते भागाकारात जातील. म्हणजे इथे काय मिळेल तुम्हाला सरळ सरळ दुसरी संख्या बरोबर 450 गुणिला 15 आणि छेदामध्ये जातील 75. ठीक आहे, आता इथे तुम्ही संक्षिप्त रूप देऊ शकता 15 आणि 75ला. ठीक आहे, 15ला 15ने भाग जाणार आणि 75ला सुद्धा जातो. ठीक आहे, तर इथे काय करता येईल आपल्याला 15 1 15 आणि 15 5 75 होतात. म्हणजे इथे काय मिळेल तुम्हाला 450 भागीला 5. 5ने जर 450ला जर भागलं तर याचं उत्तर मिळेल तुम्हाला इथे बघा 5 1 5, 5 9 45 होता आणि हा 0, म्हणजे एकंदरीत दुसरी संख्या काय मिळते तुम्हाला, दुसरी संख्या बरोबर 90. तर अशा पद्धतीने तुम्हाला दुसरी संख्या मिळवायची आहे. पाहूया पुढील एक्झाम्पल. प्रश्न क्रमांक 4 बघा, जर P व Q यांचा मसावी X आहे आणि Q बरोबर XY तर P व Q यांचा लसावी काय असेल. आतापर्यंत जे एक्झाम्पल पाहिले त्याच्यामध्ये काहीतरी संख्या होत्या, पण इथे संख्या न घेता अल्फाबेट यूज केलेले आहे. ठीक आहे, आता इथे बघा काय म्हटलेलं आहे, जर P व Q चा मसावी, आता इथे बघा P काय असणार आहे, ही तुमची पहिली संख्या असणार आहे, ही झाली तुमची पहिली संख्या, Q असेल तुमची दुसरी संख्या आणि या दोघांचा मसावी काय X आहे, हा झाला तुमचा मसावी. ठीक आहे, आणि Q बरोबर काय XY ही एक किंमत दिलेली तुम्हाला, तर P व Q यांचा लसावी काय असेल, म्हणजे ह्या ज्या दोन संख्या आहे P आणि Q, तर यांचा लसावी काय असणार आहे तो आपल्याला इथे काढायचा आहे आणि सूत्र तेच वापरायचं आहे, कारण दोन संख्या दिलेल्या आहे आणि मसावी दिलेला आहे, लसावी काढायला सांगितलं आहे. म्हणजे कसं करणार आपण, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी. पहिली संख्या काय सांगितली तुम्हाला, P म्हटले, पहिली संख्या P आहे, दुसरी संख्या Q आहे, बरोबर. आणि लसावी काय दिलेलं आहे तुम्हाला, लसावी आपल्याला काढायला सांगितलेलं आहे, लसावी असंच ठेवा, लसावी गुणिला आणि मसावी काय सांगितलं आहे, मसावी X आहे, मसावी काय X आहे. आता जी गोष्ट आपल्याला काढायची लसावी ती एका साईडला ठेवून बाकीचं एका साईडला जाऊ देऊ. तर इथे लसावी काढायचं आहे म्हणून X दुसऱ्या साईडला गेले तर X हा छेदामध्ये जाईल, म्हणजे तुम्हाला लसावी बरोबर काय मिळेल, लसावी बरोबर पी गुणिला क्यू हे अंशात राहतील आणि एक्स छेदामध्ये जाणार. ठीक आहे, तर या पद्धतीने लसावी मिळतोय आपल्याला. पण आपल्याला क्यू बरोबर एक्स वाय दिलेले आहे, म्हणजे क्यूची किंमत आपण इथे एक्स वाय ठेवू शकतो. म्हणजे इथे काय मिळेल तुम्हाला लसावी बरोबर पी गुणिला क्यूची किंमत एक्स वाय ठेवायची, एक्स वाय आणि छेदामध्ये काय एक्स. तर इथे बघा छेदातील एक्स आणि अंशातील एक्स हे कॅन्सल होतील, हा एक्स या एक्स सोबत कॅन्सल होईल आणि फायनली तुम्हाला काय मिळेल पी वाय. म्हणजे लसावी काय मिळतोय तुम्हाला शेवटी पी वाय. पी आणि क्यू या दोन संख्यांचा लसावी मिळाला पी वाय. तर अशा पद्धतीने जर संख्याऐवजी जर अल्फाबेटसुद्धा आले तर या पद्धतीने तुम्हाला लसावी मसावी काढायचा आहे. प्रश्न क्रमांक 5, दोन संख्या 4x व 6x असून यांचा मसावी 16 आहे व लसावी 96 आहे, तर एक्स बरोबर किती? पहा आता हे थोडं वेगळं एक्झाम्पल आहे, आपण दरवेळेस वेगवेगळे एक्झाम्पल घेतोय सर्वच टाईपचे. तर इथे बघा दोन संख्या कशा दिलेल्या आहेत, एक्सच्या फॉर्ममध्ये दिलेल्या आहेत, एक आहे 4x आणि एक 6x, अशा दोन संख्या आहे आणि त्यांचा मसावी तुम्हाला सांगितलं की 16 आहे आणि लसावीसुद्धा इथे दिलेला आहे आता यावेळेस, म्हणजे तुम्हाला सर्वच सांगितलेलं आहे. पण तुम्हाला हा जो एक्स आहे तर या एक्सची किंमत काय ते तुम्हाला इथे काढायचं आहे. तर इथे सुद्धा आपल्याला ते सूत्र वापरायचं आहे, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या आणि याच्यावरूनच तुम्हाला ती एक्सची किंमत मिळणार आहे. तर इथे बघा पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या, थोडं शॉर्टच लिहितो मी इकडे, आणि इकडे काय इकडे लसावी गुणिला मसावी. ठीक आहे, ही झाली तुमची पहिली संख्या आणि ही झाली दुसरी संख्या. 4x गुणिला 6x बरोबर लसावी किती सांगितलं आहे तुमचा, लसावी 96 आणि मसावी 16, लसावी 96 आणि मसावी किती 16. अगोदर यांचा गुणाकार करून घेऊ संख्यांचा. 4x गुणिला 6 1, 4 गुणिला 6 घेतलं तर साईन चौक 24 होतील, हे 24 मिळतील आणि एक्स एक्सचा गुणाकार केला तर एक्स गुणिला एक्स एक्स वर्ग होईल, एक्स वर्ग बरोबर. आणि इकडे काय मिळेल, यांचा गुणाकार करू नका, याला असंच ठेवा कारण की ते काहीतरी कॅन्सल होतं याच्यामध्ये. 96 गुणिला 16. आता तुम्हाला या एक्सची किंमत काढायची म्हणून एक्स स्क्वेअर म्हणजे एक्स वर्ग एका साईडला ठेवू आणि 24ला दुसऱ्या साईडला घेऊन जाऊ. 24 इथे एक्सला गुणाकारात आहे, दुसऱ्या साईडला गेल्यानंतर ते छेदामध्ये जातील, म्हणजे इथे काय मिळणार तुम्हाला एक्स वर्ग बरोबर 96 गुणिला 16 आणि छेदामध्ये कोण जाणार आहे 24. ठीक आहे, आता इथे आपण संक्षिप्त रूप देऊ शकतो. कसं, 24ने 24ला भाग जातो आणि 96ला सुद्धा भाग जातो. तर इथे बघा 24 1 24 आणि 24 चौक 96 होतात.
म्हणजे इथे काय उरतंय तुम्हाला एक्स वर्ग बरोबर 4 गुणिला 16. ठीक आहे, एक्स वर्ग बरोबर 4 गुणिला 16 किती होता, 16 चौक 64 होतात, हे होतील 64. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची, ही किंमत आहे एक्स वर्गची, तर मग या ठिकाणी तुम्हाला वर्गमूळ घ्यावं लागेल दोन्ही बाजूंचं. एक्स स्क्वेअरचं वर्गमूळ म्हणजे एक्स वर्गाचं वर्गमूळ मिळतं तुम्हाला एक्स मिळेल आणि 64चं वर्गमूळ मिळेल तुम्हाला 8. वर्गमूळ म्हणजे ज्या संख्येचा वर्ग आहे ती संख्या. 64 कोणाचा वर्ग आहे 8चा, म्हणजे एक्सचं वर्गमूळ इथे 64चं वर्गमूळ काय मिळालं तुम्हाला 8 आणि एकंदरीत एक्सची किंमत काय मिळाली तुम्हाला 8 मिळाली. तर आपल्याला तेच विचारलं होतं, तर एक्स बरोबर किती, तर एक्स बरोबर किती मिळतात आपल्याला 8. अजून समजा याच्यामध्ये एक क्वेश्चन अजून बनू शकतो, तुम्हाला या पद्धतीने दिलेलं असेल आणि इथे तुम्हाला असा सुद्धा क्वेश्चन केला जाऊ शकतो की याच्यामध्ये जी पहिली संख्या आहे आणि दुसरी संख्या आहे, या संख्या कुठल्या आहेत, तर याच्यावरूनच तुम्हाला पहिली आणि दुसरी संख्या सांगता येईल. कशी, आता इथे बघा पहिली संख्या आपण कुठली मानली, पहिली संख्या ही 4x आहे ना, तर एक्सची किंमत मिळाली म्हणजे काय होईल 4 गुणिला 8, 8 चौक 32, म्हणजे पहिली संख्या काय मिळाली असती तुम्हाला 32 मिळाली असती. आणि दुसरी संख्या काय इथे 6x, म्हणजे काय करावं लागलं असतं 6 गुणिला 8, साईन 8 48, म्हणजे या पद्धतीने तुम्हाला दुसरी संख्यासुद्धा मिळाली असती. ठीक आहे, म्हणजे इथे दोन क्वेश्चन होतात. इथे एक्ससाठी तर घेतलाच आपण, पण इथे अजून असा क्वेश्चन बनला असता की या दोन संख्या कुठल्या आहेत, तर अशा पद्धतीने एक्सची किंमत काढून तुम्ही त्या दोन संख्या सांगू शकले असता. तर याच पद्धतीचा पुढे क्वेश्चन आहे तो पाहूया. प्रश्न क्रमांक 6, दोन संख्यांचा मसावी आणि लसावी अनुक्रमे 6 व 72 आहे. जर दोन संख्यांचे गुणोत्तर 3:4 आहे तर त्या दोन संख्या कोणत्या आहेत? पहा आता यामध्ये दोन संख्यांचा मसावी दिला आहे 6 आणि लसावी दिलेला आहे 72 आणि त्या दोन संख्यांचे गुणोत्तर दिलेले 3:4, तर त्या दोन संख्या कोणत्या, तर त्या दोन संख्या आपल्याला इथे काढायच्या आहे. असं समजू ह्याचे गुणोत्तर दिलेले तुम्हाला 3:4, गुणोत्तर काय दिलेले आहे 3:4. तर यामध्ये आपण काय समजू, पहिली जी संख्या आहे, पहिली संख्या आपण मानू 3x, एक्सला सोबत घेऊ, एक्सचे प्रमाण मानून. ठीक आहे, तर पहिली संख्या 3x म्हणू आणि दुसरी जी संख्या आहे दुसरी संख्याला आपण 4x म्हणू. ठीक आहे, इथे पहिली संख्या मिळाली, दुसरी संख्या मिळाली, तुमच्याकडे लसावी आणि मसावी आहेच आहे. ठीक आहे, आणि अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये आपण एक्सची किंमत काढून त्या संख्या काढल्या होत्या, तर त्याच पद्धतीने आपल्याला या एक्सची किंमत काढून त्या संख्या काढायच्या आहेत. ठीक आहे, तर पहा सूत्र तेच वापरणार आपण, पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी. ठीक आहे, पहिली संख्या आपली 3x गुणिला दुसरी संख्या आहे 4x बरोबर लसावी आपला किती, लसावी तुम्हाला दिलेला आहे 72 आणि मसावी दिलेला आहे 6. ठीक आहे, या दोघांचा गुणाकार करा, 4 त्रिक 12 होतात, 12 आणि एक्स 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 गुणिले एक्स एक्स वर्ग. इकडचा गुणाकार करायचा नाही, ते नंतर काहीतरी कॅन्सलच होते. इथे 72 गुणिला 6 जसे तसे ठेवू. आपल्याला एक्सची किंमत काढायची म्हणून 12 दुसऱ्या साईडला जातील, म्हणजे इथे काय मिळेल तुम्हाला एक्स वर्ग बरोबर 72 गुणिला 6 आणि छेदामध्ये 12. ठीक आहे, आता इथे आपण 12ने संक्षिप्त रूप देऊ शकतो, कारण 12ने 12ला भाग जातो, सोबत 72ला सुद्धा 12ने भाग जातो. तर इथे बघा 12 1 12 आणि 12 सकम 72 होतात. ठीक आहे, म्हणजे शेवटी तुम्हाला इथे काय मिळणार आहे, एक्स वर्ग बरोबर 6 गुणिला 6 आणि 6 गुणिला 6 किती होणार आहे, 36. आता एक्स वर्ग बरोबर तुम्हाला 36 मिळतात. ठीक आहे, आपल्याला तर एक्सची किंमत काढायची आणि त्यावरूनच आपण पहिली संख्या आणि दुसरी संख्या सांगू शकणार आहोत. ठीक आहे, म्हणजे इथे तुम्हाला दोन्ही बाजूंचे वर्गमूळ घ्यायचे, म्हणजे अगोदरचं एक्झाम्पल जसं पाहिलं त्याच पद्धतीने हे एक्झाम्पल चालू आहे. तर एक्स वर्गाचं वर्गमूळ एक्स मिळेल तुम्हाला आणि 36चे वर्गमूळ 6, म्हणजे एकंदरीत तुम्हाला एक्सची किंमत मिळाली. आता यावरून आपण पहिली संख्या आणि दुसरी संख्या काढू शकतो. ठीक आहे, तर पहिली संख्या आपण 3x मानलेली, तर इथे काय मिळेल तुम्हाला 3 गुणिला एक्सची किंमत किती 6, हे होत आहेत सायंत्रिक 18. पहिली संख्या आपल्याला 18 मिळाली. दुसरी संख्या काय असेल, 4x आहे तर 4 गुणिला 6 करा, साईन चौक 24. तर अशा पद्धतीने तुम्हाला पहिली संख्यासुद्धा मिळाली आणि दुसरी संख्यासुद्धा मिळाली आणि आपल्याला या दोन संख्या इथे काढायला सांगितलेल्या होत्या. ठीक आहे, आता याच्यामध्ये अजून एक क्वेश्चन असाही बनतो, जर समजा तुम्हाला अगोदर म्हटलं असतं, असं नसतं म्हटलं की यामध्ये त्या दोन संख्या कोणत्या, असं जर म्हटलं असतं यामध्ये लहान संख्या कुठली मोठी संख्या कुठली असंही म्हटलं असतं तर तुम्हाला या संख्या काढाव्याच लागणार होत्या. ठीक आहे, जर तुम्हाला विचारलं असतं याच्यामध्ये लहान संख्या कुठली, तर लहान संख्या कुठली असती, पहिली संख्या 3x वाली ती 18 मिळाली असती, ती सांगितली असती, आणि मोठी संख्या जर विचारली असती तर 24 झाली असती. तर अशा पद्धतीने हा दुसरा क्वेश्चनसुद्धा यामध्ये बनतो. तर एकंदरीत काय, तर हे जे दोन सूत्र होते यावर आधारित जे क्वेश्चन बनतात त्या सर्व पद्धतीचे क्वेश्चन आपण इथे घेतलेले आहेत. तर पुढे अजून दोन सूत्र आहेत त्यावर आधारित काही एक्झाम्पल्स घेऊ पुढील व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.